आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोसी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली इथे राहत आहोत. आमच्या टीमचे नाव डॉक्टर जयंत नारळीकर असे आहे व माझे नाव पूर्वी ढोणे आहे.
व माझे नाव स्वरा ढोणे आहे.
नमस्कार, माझे नाव विश्रांती आचार आहे.
समस्या: पावसाळ्यामध्ये साचलेले डबके किंवा नाल्या याच्यावर डासे बसलेले असतात. त्यामुळे आपल्याला खूप सारे आजार होऊ शकतात, जसे की मलेरिया, डेंग्यू, टायफॉईड वगैरे.
साहित्य त्यासाठी आम्ही लाकडाचा भुसा, सुती कपडा व इंजिन ऑइल हे इत्यादी सामान वापरले आहे. त्यासाठी आम्ही लाकडाचा भुसा, सुती कपडा व इंजिन ऑइल इत्यादी सामान वापरले आहे. आम्ही त्यासाठी इंजिन ऑइल वापरले आहे. हे सगळं कमी खर्चात मिळेल.
त्यामुळे ऑइल त्या पाण्यावर तरंगते, त्यामुळे मच्छर त्यावर अंडी घालू शकत नाही व त्यावर राहू शकत नाही.